रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय तिसरा, ओवी क्रमांक आहे दोनशे एक पासून. माऊली म्हणतात, पतंगाने दिव्याला आलिंगन दिले असता तेथेच त्याचे जसे बिनचूक मरण आहे, तसे विषयाचरण करण्यातच आत्मघात आहे. म्हणून कोणी विचारवान मनुष्याने या इंद्रियांचे कौतुकाने देखील लाड पुरवू नयेत. अरे असे पहा, सर्पाबरोबर खेळता येईल का? किंवा वाघाचा सहवास सिद्धीस जाईल का? अथवा हलाहल विष प्राशन केले तर ते जिरेल का? सांग पाहू. हे पहा, बुद्धिपूर्वक नव्हे परंतु सहज खेळताना जरी अग्नी लागला तरी तो जसा भडकल्यावर आवरत नाही, तसे कौतुकाने इंद्रियांचे लाड पुरवणे चांगले नाही. अर्जुना, वास्तविक पाहता हे शरीर पराधीन म्हणजे गुणाधीन आहे, तर त्याच्याकरता यत्नाने विषयभोग मिळवण्याची खटपट का करावी? पुष्कळ यत्न करून आणि सर्व गोष्टी संपादन करून या देहाचे अहोरात्र लालन करावे. या ठिकाणी सर्व परिश्रम करून पुष्कळ संपत्ती मिळवून धर्माचा त्याग करून केवळ देहाचे पोषण करावे का? मग हे पंचतत्वांचे झालेले शरीर शेवटी पंचतत्वातच जाऊन मिळाल्यावर त्यावेळी आपण केलेली खटपट कुठे शोधित बसावे? म्हणून केवळ शरीर पोषण करणे म्हणजे प्रत्यक्ष हानी आहे असे समज. याकरिता याच विचारात लक्ष ठेवू नये. विषय सेवनापासून प्रत्यक्ष सुख प्राप्त होत असता त्यात सुख नाही हे म्हणणे योग्य नाही असे तुला वाटल्यास सहज विचार केला असता इंद्रियांना आवडेल त्याच विषयांचे सेवन केले तर मनाला समाधान होईल हे खरे, परंतु ते समाधान म्हणजे संभावित चोराची गाठ पडल्यावर तो चोर जसा नगरसीमा ओलांडेपर्यंत स्वस्थ बसतो आणि मग घोर वनात गेल्यावर जसा सर्वस्वी नाश करतो तसेच होय. बाबा रे, बचनाग प्रथम खाताना गोड लागतो, परंतु त्याच्या परिणामाचा विचार केला असता तो प्राणघातक असतो. त्याप्रमाणे इंद्रियांचे ठिकाणी असणारा जो काम तो विषय सुखाच्या दुराशेला लावतो. ज्याप्रमाणे मासा गळाला लावलेल्या अमिषाला भुलतो, परंतु अमिषाच्या आत गळ झाकलेला आहे, तो आपला प्राण घेईल हे त्याला कळत नाही. त्याप्रमाणे विषय सुखाच्या अभिलाषाने जो विषयाची इच्छा करील तो क्रोधाग्नीत सापडेल. ज्याप्रमाणे पारधी मृगाला धरण्याकरता चारी बाजूंनी मारण्याची संधी साधून वळवून आणतात, त्याप्रमाणे या विषय सुखाची तऱ्हा आहे. म्हणून पार्था, कामक्रोध हे घातक समजून त्याचा संग तू करू नको आणि या विषयांना थारा न देता मनाला त्याची आठवण देखील होऊ देऊ नको. तसेच आत्मज्ञानाचा ओलावा नाहीसा होऊ देऊ नको.